हा JW मॅरियटचा सिग्नल आहे असा, सेनापती बापट रोड. आणि आहे ना, हा 10 सेकंदासाठीच उघडतो. आणि गर्दी बघा, ही अशी लांब लचक लाईन असते पूर्ण, कमीत कमी 1-1.5 तास लागेल. आणि इथून जे येतात ना त्यांना 1,500-1,500 रुपये आहे ना फाईन मारतात कॅमेरामध्ये. असे हे कॅमेरे, असे कॅमेऱ्याने आहे ना फाईन मारतात. आणि हे JW Marriott hotel. आणि ह्या सगळ्या गाड्या आहे ना इकडच्या JW मॅरियटच्या, इकडनं युटर्न मारतात. म्हणजे इकडनं युटर्न मारला ना समोर याला यायलाच नको. आणि हा असा सिग्नल लगेच पडला, 10 सेकंदातच आहे. हे असं पूर्ण इकडं ना रोज जाम असतं आणि हे लोक कॅमेरामध्ये आहे ना फाईन मारतात. 10 सेकंदामध्ये किती गाड्या जाणार काय माहिती. पूर्ण सगळं रोजच यांची नाट्य बघा. यांच्या गाड्या आहे ना JW मॅरियटमध्ये जातानाच 15-20 सेकंदांना लागतात. राईट मारलं की झालं, पुढे जाम. याला 10-10 सेकंद कधी होणार यांचं, म्हणजे नंबर कधी लागणार? ऑलरेडी 3-4 मिनिटामध्ये आहे ना सेनापती बापट रोड आहे ना तिकडे कंटिन्यू गाड्या चालू असतात. फक्त यांना 10 सेकंदाचा सिग्नल मिळतो आणि हे असं सगळं जाम. पुढे पण दाखवतो तुम्हाला कसं आहे. आपण चाललोच आहे असं दाखवतो, लाईव्ह दाखवतो. असं जाम करून ठेवलं पोलिसांनी. तर पुण्यातला नंबर 1 रोड आहे आणि एकही पोलीस नाही आणि एवढी सगळं जॅम. अजून दाखव. मला वाटतं पेवलिंग मॉलपर्यंत गेली वाटतं. सगळे ट्रॅफिकच आहे इकडनं त्या सिग्नलपासून. कमीत कमी आहे ना एक तास लागेल त्या सिग्नलकडे जायला. 100 मीटरच्या सिग्नलकडे जायला एक तास लागेल.